आदित्य हृदय स्तोत्र मराठी विवरण आणि समवृत्त भावानुवाद. रचनाकार अरुंधती दीक्षित, वाचक स्वर सुवर्णा बोडस. आज ऐकूया याचा भाग बारावा. श्लोक सोळावा. पूर्वेच्या देवा तुझे सूर्यदेव नाव, प्रभाती सयेशी सारा जागवीत गाव. विधाता जगाचा तूची उधळीत आशा, उजळीशी येता येता सभोवती जगदीशा. हीच सूर्याची स्तुती अनादिकाळापासून आजपर्यंत आपण गात आहोत. भाषा वेगळी पण भावना त्याच. कुठल्याही अपेक्षेविना रोज जीवनदान देणाऱ्या, चैतन्याचा वर्षाव करणाऱ्या तेजोनिधीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या. शब्दही तेच, तिथं कुठलीही सक्ती नाही. सर्व भावना सहज पोटातून ओठात आल्या की मधला काळाचा लांबच लांब कालखंड शून्य लांबीचा होऊन जातो. मानवी भावना तेव्हाही त्याच कृतज्ञतेच्या होत्या आणि आजही तीच कृतज्ञता व्यक्त करतात. पूर्वगिरीवर उदय पावणाऱ्या हे पूर्वेच्या देवा आणि पश्चिमाचलावर अस्त होणाऱ्या हे पश्चिमेच्या देवा, तू आम्हाला वंद्य आहेस, तुला नमस्कार असो. इथं गिरी आणि अद्री हे दोन्ही शब्द पर्वत डोंगर या अर्थी असले तरी ते पूर्व पश्चिम दिशा संदर्भात वापरले आहेत. ह्या विश्वात अत्यंत नियमितपणा आहे. सर्व ग्रह ताऱ्यांच्या भ्रमणामध्ये सुसूत्रता आहे. सर्वांच्या हालचाली, मार्ग एकमेकांशी पूरक, एकमेकांच्या अस्तित्वाला बाधा न आणणारे आहेत. सूर्य अत्यंत नियमानं वागणारा आहे. त्याच्यानुसार सर्व ग्रह, नक्षत्र, तारे फिरत असतात. त्यालाच सर्व नक्षत्रांचा अधिपती, ज्योतिर्गणानाम पती मानून खगोलशास्त्र आणि खगोल गणित पंचांग बनवलं जातं. दिवसाचा स्वामी सूर्य आहे. सूर्य आकाशात आला की तेजस्वी तारांगण लोप पावतं. सूर्याच्या प्रकाशाच्या आच्छादनानं सारे झाकले जातात. अशा ह्या दिनाधिपती दिनमणी अंबरमणी सूर्यदेवाला पुन्हा पुन्हा नमस्कार. हा सोळावा श्लोक असा. नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः, ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः.
आता ह्या श्लोकाचा समवृत्त भावानुवाद असा. नमस्कार असो माझा पूर्वेच्या देवते तुला, पश्चिमेच्याच देवारे वंदितो तुझ मी सदा. स्वामी जो ग्रह ताऱ्यांचा देवा त्या वंदितो तुला. दिवसाचा असे स्वामी वंदितो त्या दिवाकरा. आता श्लोक सतराव्यासाठीचं मराठी विवरण असं. ज्याला पराभव काय हे माहीतच नाही, ज्याच्या विजयाचा डंका तिन्ही लोकी वाजत असतो, रोज ज्याच्या आगमनासोबत त्याच्या लक्षावधी किरणांनी विजयोत्सव चालू होतो, तो साक्षात विजयाचं प्रतीक आहे. सतत साफल्य मिळवण्यामुळं सर्वांनी ज्याचं नावच जय असं ठेवलं आहे, अशा ह्या आदितीपुत्राला, आदित्याला नमस्कार असो. सज्जनांचा दुर्जनांवर विजय, सत्याचा असत्यावर विजय, प्रकाशाचा अंधारावर विजय, ज्ञानाचा अज्ञानावर विजय समाजाच्या कल्याणासाठी अत्यंत आश्वासक, प्रेरणादायी, सज्जनांना धाडस देणारी म्हणून एक विशेष औचित्यपूर्ण महत्त्वाची घटना असते. धर्म आणि अधर्म या दोन पक्षांपैकी कोणाचाही विजय संभवतो. कित्येक वेळा तर हिंस्र वृत्तीमुळे दुर्जनांचंच पारडं जड ठरतं. अशावेळी सज्जनांची होणारी ससेहोलपट आपण हजारो वर्ष अनुभवत आलो आहोत. पण सज्जनाचा विजय समाजासाठी हा भद्र म्हणजे कल्याणकारी असतो. अंधाराचा नाश करणारा सूर्याचा विजय पृथ्वीसाठी कल्याण करणारा ठरतो. ज्याच्या विजयातून सर्व भूतमात्रांचं कल्याणच होतं, अशा जयभद्राला नमस्कार असो. सूर्याच्या किरणांनाच अश्व मानलं जातं. हे शुभ्र अश्व सूर्याच्या शुभ्र प्रकाशाचं प्रतीक आहेत आणि सात अश्व हे सूर्यप्रकाश परावर्तित झाल्यावर दिसणाऱ्या सात रंगांच्या प्रकाशाच्या पट्ट्याचे द्योतक आहेत. ही सूर्यकिरणं जिथं जिथं पृथ्वीवर पडतात तिथं जणू हरित क्रांतीच घडून येते. पृथ्वीला हिरवगार करणारे, पृथ्वीला धनधान्याने समृद्ध करणारे, हरित सुफला करणारे हे अश्व हर्यश्व आहेत.
श्लोक क्रमांक अकरामध्येही हरिदश्व हे सूर्याचं नाव आलं आहे. अंशु म्हणजे किरण. हजारो हजारो प्रकाश किरणांची प्रभा लाभलेल्या या सहस्रांशु अशा अदितीपुत्राला, आदित्याला माझा वारंवार नमस्कार असो. श्लोक सतरावा असा. जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः. नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः. आता ह्या श्लोकाचा समवृत्त भावानुवाद असा. जयाच्या विजयाचा हो डंका वाजे सदा भुवी, कल्याणास्तव सर्वांच्या ज्याचा विजय निश्चिती. जयाला जयभद्राला त्याची ह्या नमितोच मी, ऐश्वर्य वसुधेसी दे हर्यश्वा नमितोच मी. प्रभामंडल तेजस्वी उधळी किरणप्रभा, सहस्रांशुस त्या आहे प्रभाती नितवंदना. अदिती जी असे माता देवांचीच पवित्र त्या, अदिती पुत्र आदित्या असो नमन हे तुला. आता ऐकूया श्लोक अठरावा, त्याचं मराठी विवरण. प्रसंगी अत्यंत कोमल वाटणारा हा सूर्यदेव अत्यंत उग्र रूप धारण करून सर्वांना त्राही भगवान करून सोडतो. कमळाच्या कळ्यांना आपल्या नाजूक उबदार सोनेरी किरणांनी अलगद स्पर्श करून जागवणारा, उमलवणारा प्रभातीचा हा मोहक पद्मप्रबोध दुपारच्या वेळी किंवा ग्रीष्म ऋतूत जणू सर्वांचं चैतन्य ओरपून घेतो. असह्य उन्हाने त्रस्त झालेले प्राणी मात्र सावली शोधत पाण्याच्या घोटाच्या शोधात वणवण फिरायला लागतात. सर्व जलसाठेही आटून जातात. सूर्याचं हे उग्र रूप असह्य असतं. नेहमी काळजी घेणारी आई रागावली तरी ते जसं हिताचं असतं त्याप्रमाणे मग मातीच्या भांड्याला छानसा आकार देण्यासाठी आत आधाराचा हात ठेवून वरून थापी चालवणाऱ्या कुंभाराप्रमाणे सूर्याचं उग्र रूपही वसुंधरेच्या हिताचं असतं, म्हणून ह्या उग्र रूपालाही वारंवार नमस्कार असो. हा वीर एकटाच पृथ्वीवरील सर्व जीवसृष्टी युगानुयुगे चालू ठेवतो. सारंग म्हणजे सुंदर, चित्तवेधी रंगाचा, सुंदर प्रकाशाचा. विविध वेळी सूर्याचे रंग विविध आणि चित्ताकर्षक असतात. काही जण सारंगचा अर्थ नभ ओलांडून जाणारा वा वेगानं जाणारा असाही करतात. अशा वेळी सारंगला जोडून वीर घेतल्यास हा वीर सारंग विशाल आकाश रोज एका क्षितिजापासून दुसऱ्या क्षितिजापर्यंत सहज पार करतो, वेगानं आक्रमितो. सूर्यमालेत असणाऱ्या सर्व ग्रहांना त्याच्या आज्ञेत त्याच्या भोवती फिरत ठेवतो. ग्रीष्माचं वर्णन करताना कालिदास म्हणतो, प्रचंड सूर्य हा स्पृहणीय चंद्रमा. ग्रीष्मातील हा अत्यंत तीव्र, उग्र, शक्तिशाली, भीषण, जणू काही कोपलेला प्रचंड सूर्य त्याच्या प्रखर उन्हानं पृथ्वीला भाजून काढतो. सूर्याची रूपं कुठलीही असोत, वंदनीयच आहेत. ह्या कोमलपणे कमळांना जागं करणाऱ्या वा प्रचंड उग्र वीर सारंगला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. आता अठरावा श्लोक असा, नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः. नमः पद्मप्रबोधाय प्रचंडाय नमोस्तुते. याचा समवृत्त भावानुवाद असा, अत्यंत उग्र तेजस्वी प्रभा प्रखर फाकली प्रचंड शक्तिशाली जो वंदितो देवतोच मी. प्रभावळ जया शोभे सप्तरंगी सुरम्यही क्रमितो पथ जो वेगे सारंगा नमितो तुसी. स्पर्शुनी किरणांनी जो जागवी कमलाप्रती पद्मप्रबोध देवासी आदरे वंदितोच मी. आज इतकंच. यानंतरचा भाग आपण पुढच्या रविवारी ऐकूया.